In two point seven kilometers, keep right onto Panvel Kochi Kanyakumari Highway.
याच्यात हल्लेला दिसत. गाईज, आता आपण गोव्यामधून कंटाळून निघालेलो आहेत नाश्त्यासाठी. आता इथं नाश्ता करायला बसलेत, मिसल वगैरे मागवली आहे. बघूया कसा नाश्ता येईल. गाईज, मिसल आलेली आहे. गाईज, आता आम्ही जेवण करायसाठी आलेलो आहे. मी मधीच झोपलेलो, मला काही दाखवता आलंच नाही तुम्हाला. चला, आपण आता जेवणाला का आपण जेवूया पटापट. गाईज, आपली आता सुरमई थाली आलेली आहे. ही आपली सोनकडी, कोलबीचा रस्सा, सुरमईचा रस्सा, तळलेली सुरमई, चपात्या, भात, कांदा, टॅमॅटो, काकडी, मीठ, सगळा पद्धतशीर आलाय. अजून एक थाली आलाय, आपण त्या पण बघूया. आणि या व्हेज थाल्या आहेत. व्हेज थाल्यामध्ये काय काय मामा या?
दुधाची भाजी आहे, ही वाटाण्याची भाजी आहे, हे रस्सा आहे, ही वरण आहे, दही, लोणचा, पापड, चपाती, भात.
ही दुधीची भाजी आहे, ही वाटाण्याची भाजी आहे, ही रस्सा आहे, डाल आहे, दही आहे, भात आहे, लोणचा, पापड, चपाती. वा. गाईज, दही आहे, कुचुंबर, डाल आणि हा रस्सा आहे, ही मिक्स भाजी आहे, पापड आहे आणि दुधीची भाजी, ही पनीरची भाजी आणि हा आहे आपला भात आणि हे आपले मस्त गोड गोड गुलाबजाम आणि लोणचं आणि चपात्या. तर साहिल, पंजाबी थाली एन्जॉय कर. आणि गाईज, आमच्या बाबूनी चिकन राईस मागवलेला आहे आणि बाबू आमचं चिकन खात आहे. कसं वाटतंय चिकन खाऊन सांग? एक नंबर वाटते. गाईज, इकडे पनीर टिक्का, ही पनीर चिल्ली मम्मी सर्व करते आपल्याला आणि मला. गाईज, आमचा ना जेवता वेळ टायर पंक्चर झालेला आहे, तर आता आम्ही पंक्चर भरायला आलेलो आहे. इकडे दुकान भेटलं आम्हाला, नशीब. आणि तिथं बघा आंबा आहे गाईज. काही जे लोक काय बी सुरू होता आंबा पाराची सुरुवात केली यांनी. गाईज, आम्ही आता गणपतीपुळेला चाललोय आणि इथं मधीतच रस्त्यात थांबलोय सुकी मच्छी घ्यायला. आज सुकी मच्छी खायची इच्छा झालेली आहे सगळ्यांना. बोंबील. मामी, याला काय बोलतात? टेंगली ना? टेंगली, कर्दी, जवला. गाईज, पप्पा मम्मी निवडून निवडून मोठं मोठं बोंबील घ्यायला लागले आता.
कितीला मम्मी?
पाव किलो किती? एकशे चाळीस. काय कमी करणार ना?
पाव किलो एकशे चाळीस.
अजून तर मोठे पण नाही काय. म- मच्छी कुठं आणते?
शाप काला काला झालाय. इकडं बघा आमची मम्मी कशी खुडते. मम्मी याला काय होतं? करदा करवंदा.
कर्द करवंद.
आम्ही मागाशीच एका त्या आईकडून घेतली विकतची, आम्हाला माहिती नव्हतं ऐसा भेटल. बाबू काय ते बघ काय काहीच काय चाललं. चला आपण तिकडे जाऊया. गाईज आता आम्ही इथं जांभला पण आहे, आता आम्ही जांभला बघायला आलो. गाईज लय भारी वाटते. ये बाबू ये, नीट ये. आमचा बाबू बी आलाय जांभला बघायला. बाबा बाबा भरली जांभूल शाप ही बा. भेटली का पडलेली बाबू? ये ये बघा गाई जांभूळ.
चादर नाही ना.
पप्पा आता बघा चटई घेऊन आलं. मिनी पडलेली जांभला उचलली. दादा आमचा चराची सुरुवात करायला लागला. यो बा इथून बाबू ये. हे बघा दादा चरतय. मग ती ना ते आता हलवल आणि आया जास्त जांभला. हा हा
बाबा बाबा
कडक. उचला उचला कलशी उचला.
बेकार लागते.
काही जांभला उचला लवकर लवकर, मोठी मोठी.
कपड्याला डाग लागतो.
अशा गावांचं
अजून बरा दादा, अजून बर थांब.
आणि सिद्धी बघा
मम्मी
जांभला लोलतय.
थांब थांब लागलं मी पाहिजे देशील. मामी आहे थांबलं बघ त्याच्या पाहिजे गले.
you you काठी.
मामी मामी हे बघा
मुंगल्या पकडा
वारलं गोरात ना मी.
ही बघ कती पडली सगळं आवन तुम्ही.
हम्म
मावशे फुटलेलं नको उरू यान.
म्हणून ना ते मुंगल्या आल्या.
मावशे फुटलेलं नको यान उरू, डा डाग होतीन ते चटईवर.
गाई जांभला बघा.
साहिल आमचं बोलते गाई जांभला बघा.
हे बघ आया बघ दे
आता राहिला काय फणस ना आंबा ना.
हा प्यामा
आता फणस काढू पुढं.
गाईच हे बघा आम्ही रोडला जाऊन आता जांभला भरायची घाई बघा चालली, कोणी बघायला नको. अरे पण ही राखलेली ना पप्पा.
भरा भरा मम्मी भरा भरा
थांब बाबू.
यो बदलू लागतात.
आता फणस चोरायला जा चला.
लवकर या या.
काय हम्म काजू पडलं.
पडलं का?
हा.
हम्म.
काय बोलत आहे?
गाईज, आम्ही जांभळा ना उतरलो, पण आमच्या बाबूचा अवतार बघ काय झाला बिचारा. गाईज, आपण आता पुढच्या प्रवासाला निघूया.
पाणी टेस्ट असतं का? टेस्टलेसच असतं.
तर चला गाईज, आता आपण पुढे जाऊया. फणस आणि आंबे पाहिजेत गाईज आपल्याला. हा, भरलेली होती जाम. आता गाव आलेला आहे, आपल्याला गावाकडे भेटणार नाही पटकन. इथं आंबा आहेत, पण तिथं बघा खाली घर आहेत. गाईज, फणसाची तर बरसात झालेली आहे इथं झाडावर.
तुझं तुझं भेटेल त्याला कल्लूच आहे, ए, कल्लूच आहे.
हम्म. गाईज, आमची मम्मी घाबरते, नको नको बोलते नुसती. गाईज, आम्हाला आता या आंब्याच्या मल्यामध्ये, मला बाग नाही नाही गाईज, बाग बोलतात ना, हा, त्या आंब्याच्या बागेमध्ये आम्हाला आता तिथं फणसाचं झाड दिसलंय आणि मस्त मोठे मोठे फणस आहेत. कोणी फक्त आम्हाला बघली नाही पाहिजे. चला आपण जाऊया फणस तोडायला. आणि पप्पाचा एका साईडला ना गाईज आंब तोडतात. हे बघ, इथं कोणतरी राहतात गाईज.
तो तक्र आहे कोणतरी तो मावशी. हे याला जिथं
गाईज, बघा फणस.
जीव पण आहे.
गाईज, फणस बघायचा तोडतोय. ए फिरव अजून गोल पटापट. परला.
अरे नको थांबवायचं.
थांब, मी
ए एक बस.
थांब.
काहीच पळाला.
थांब, हलू नये, हलू नये, दिसू नको, थांब, हलू नये.
घेऊ का ना.
समोर समोर
काही दुसरा फणस तोडते दादा. तुटला. अरे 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 अरे, गोल गोल फिरते फणस.
आणि
हॅलो पडशील.
कळालं.
धर साहिल.
गाईस काजू बघा लाल लाल. इधर पीला काजू, इधर लाल काजू.
काय काढतात किती काजू तिकडे?
हा ते काय दिसतात.
चला ये चला.
आंबा नाही वाढला
आंबा नको बोलतो, पारणार होतो.
धर.
कुणाल
यो बा आंबा पाडला एक. काय रे आंबा पडला? हे बघ करण दादानी पण घ्यायचे एक आंबा पाडला. अरे तो बी पडतोय बघू. ओ ओ हम्म चला. गुड मॉर्निंग गाईस, तर मी तुमची सिद्धी कोली. तर आपण काल गणपतीपुलेसाठी निघालेलो आणि काल रात्री आपण गणपतीपुळेला पोहोचलो. मी व्हिडिओ शूट केली नाही कारण की थोडा प्रॉब्लेम झालेला, आमच्या आईला वगैरे हॉस्पिटल न्यायला लागलेली. मग आता आम्ही हे बघा इथं रूम घेतलेला, आता आम्ही इथून चेकआउट केलाय आणि पटापट दर्शनासाठी चाललोय. दर्शन घेऊ आणि मग डायरेक्ट घरी जाऊ. तर चला आपण दर्शन घेऊया. गाईस तर आता आम्ही अर्ध्या रस्त्यात पोचलेलो आहेत. आपला मुंबई जो आहे तो दोनशे किलोमीटर आहे आणि आता आईला जरा बरा वाटत चाललाय म्हणून आम्ही जेवासाठी थांबलोय आणि मटण घेतलंय. मग मटण पटापट बनवूया. गाईस जेवायला आपण मटण आणलाय, चला तुम्हाला दाखवते मी मटण. हे बघा इथं जेवासाठी थांबलेलो तो तिकडे आपला हायवे आहे त्या साईडला आणि आपण आतमध्ये आलोय. पप्पा आंबा कापते माझ्यासाठी, यांचा लसूण बिसून चाललाय कापाचा ना. आपला भात आता टाकलाय शिजवायला आणि ह्यो आपला मटण, आपला ह्यो मालवणी मसाला. आज आपण मालवणी मसाल्याशी मटण खाणार आहोत. मंडळी आपण बघा घाटामध्ये ना आपला हापूस आंबा पाडलेला, जाम आंबट आहे म्हणून आपण त्याच्यामध्ये मसाला टाकलाय. का अजून काय आहे, साखर आहे, मीठ आहे. हा कुठला मसाला? मालवणी मसाला.
मालवणी मसाला आहे.
आता कालो पप्पा
कोणला कालू?
आंब्याला पप्पा ही घ्या सुरी.
कालू होतो पप्पा.
मालवण पाण्यामध्ये किल्ला, संजू दादा जागेवर थांबला.
पप्पा जाम तिखट झालेला दिसते आता.
अरे ते संजय कोहली आहे ना, तो तसाच आहे.
आईसाठी मावशी बोंबील भुजाला टाकते, शेकोटी केली.
चटणी बनाएगा इसका.
गरम बागी जोड गती होतोय.
When star falls into the sky and summer was alive, going to the end of time, I can see the deadlight eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me.